उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
भारताच्या Operation Sindoor नंतर निराश झालेल्या पाकिस्तानी सैन्याने गुरुवारी रात्री भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागातील अनेक लष्करी तळांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांचा प्रयत्न केला. पण भारताने एस फोर हंड्रेड हवाई संरक्षण प्रणालीच्या माध्यमातून हे हल्ले हाणून पाडले. या संपूर्ण घटनेवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज साऊथ ब्लॉकमध्ये सी डी एस आणि तिन्ही सैन्याच्या प्रमुखांसोबत परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. भारताने पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी छावण्यांवर क्षेपणास्त्रे डागल्यानंतर आणि दहशतवादी छावण्या उद्ध्वस्त केल्यानंतर पाकिस्तानने हे हल्ले केले आहेत. यानंतर भारतीय लष्कराने ऑफिशियल स्टेटमेंट जारी केलं. पाकिस्तानी सैन्याने आठ आणि नऊ मेच्या रात्री भारताच्या संपूर्ण पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर शस्त्रांचा वापर करून अनेक हल्ले केले. पाकिस्तानी सैन्याने नियंत्रण रेषेवरही शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, पण पाकिस्तानचे हे हल्ले हाणून पाडण्यात आले आणि त्यांना योग्य उत्तर देण्यात आलं. भारतीय सैन्य देशाच्या सार्वभौमत्वाचं आणि प्रादेशिक अखंडतेचं रक्षण करत राहील, असं इंडियन आर्मीच्या ऑफिशियल स्टेटमेंटमध्ये सांगण्यात आलंय. काल रात्री हे सगळं थांबलं नाही. पाकिस्तानने परत सकाळी हल्ले करण्याचा प्रयत्न केला. Rajasthan आतील Jaisalmer मध्ये रामगड येथील बी एस एफ कॅम्पवर पहाटे साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान ड्रोनने हल्ला करण्याचा आणखी एक प्रयत्न झाला, जो हवाई संरक्षण यंत्रणेने हाणून पाडला. तर गुजरातमधील जामनगरमध्ये पहाटे चार वाजता एक पाकिस्तानी ड्रोन दिसला. ड्रोनमुळे जामनगरमध्ये पहाटे चार वाजता ब्लॅकआउट करण्यात आलं. तर आत्ताच्या माहितीनुसार जम्मूवर पुन्हा हल्ला झाल्याचं कळतंय. जम्मूमध्ये पाच स्फोट झाल्याची माहिती आहे. या सगळ्या परिस्थितीचे सगळे सविस्तर अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी सरकारनामाला नक्की सबस्क्राईब करा.